दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा शहरातील नामवंत गुत्तेदार शेख खुद्दूस शेख बशीर व मोहन लोखंडे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, कॉम्रेड अशोक कांबळे, सुरेश हटकर, रमेश बरकुंडे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड ओझा, सिद्धार्थ भालेराव, माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, अखिल अहमद चक्रवर्ती वाघमारे, मिलिंद दोंडे, सय्यद कलीम, अमृत कराळे, अतुल गवळी, नागेश नागठाणे, अनिल अहिरे, जाकीर पठाण, सुनील खाडे, शाहीर जोंधळे आदींची उपस्थिती होती. तर सर्वांचे आभार शेख खुद्दूस शेख बशीर व मोहन लोखंडे यांनी मानले.
आज आमचे मित्र मोहन लोखंडे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केलेला आहे. पत्रकार यांचं फार मोठं योगदान आहे, त्यांचा देखील सन्मान झालेला आहे पत्रकारितेमध्ये. तेव्हा आमचे आदरणीय मित्र मोहन लोखंडे यांचा वाढदिवस अनिलजी आहेरे, त्याचप्रमाणे नागेश पत्रकार नागेश नागठाणे, त्याचप्रमाणे सोनुले साहेब पत्रकार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, मो अमृत कराळे पत्रकार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोहन लोखंडे यांचा वाढदिवस साजरा झाला जाहीर करण्यात येत आहे. जय भीम. या ठिकाणी मोहन लोखंडे यांना आयु, वर्ण, सुख आणि बल संपादन हो अशी शुभेच्छा देण्यात येत आहे आणि उर्वरित आयुष्य त्यांचं पत्रकारितामध्ये जावं अशी संकल्पना करण्यात येत आहे.